कुठे गेल्या कोंबड्या? हाय हाय हाय. यो कमान कमान ये हलकट खायला तेवढं पाहिजे. पाऊस आला मग तेवढा ये. साई आमचं तिकडे आतमध्ये झोपलाय. You you you. भारीच वातावरण वाटतं इथं. टाकल्या इथं पाटणा पाटणा माझ्या. चला मी आता मॅगी बनवते. मस्त असा आमचा दरवाजा आहे. हॉल. तर गावाकडचे पोहे बनवते. गावाकडचे मुंबईचे सेम, फक्त सासरी पहिल्यांदा पोहे बनवते. शेंगदाणे बॉईल नाही, फ्राय करून घेतले पहिले. हे तर शेंगदाणे ठेवते. कांदा कटिंग केला. स्टॉप कर, स्टॉप कर.
एवढी मोठी कापतात काय?
काढू काढू कढीपत्ता काढते. कवळा कवळा काढू. माझ्याकडे दाखव एकदा. तर पोहे आहेत ना, पोहे हे करून ठेवलेत मी. आता मीठ ऍड करूया. चमच्याने नाही जमत, हाताने अंदाज समजतो सगळा, क्योंकि हम गांव की रहने वाली लड़की है. लड़की नाही, आता दोन पोरांची आई है काय. अरे हाच जरा कॉमेडी केली तर हा काही समजत नाही पोरग्याला.
खुश.
आता हळद ऍड करते.
टमाटर बिमाटर काय नाही ॲड केलं मी. ओके. हां. तर आता पोहे ॲड करते बघा. माझा गावाला येऊन ना, म्हणजे थंडी एवढी आहे ना की तुम्ही विचारूच नका. तुम्ही गावाला या आणि बघा थंडी किती आहे. तर आता मी शेंगदाणे वरतून ॲड करते. टाडान, tick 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 tick. आणि मिक्स करते. झालं. आणि गॅस ऑफ. एकदम सॉफ्ट आणि मस्त पोहे तयार. तुला देऊ?
म्हणजे असं ठेवलं.
देऊ ना ह्याच्यातच?
पडणार नाही ना? पडेल ना.
ओके. तर हे तयार झाले, हे तयार झाले मस्त गरम गरम पोहे गावाकडचे आणि हा चहा, सासरकडचे पोहे. झाले तर पोहे. दादा, दादा माझा कांदा विंदा खात नाही, पण आता गावाला आल्यावर खायला लागणार. काय बघ इकडे. अरे कॅमेरा, तू कोण आहेस माहिती आहे ना तू? तुला कॅमेऱ्याकडे बघावंच लागणार बेटा, असं नाही करायचं. कसे झालेत पोहे? कसं लागतं तुला कांद्याचे पोहे खाऊन? हा, अजीब. क्या बोलू मैं अभी? मैं कॅमेरा ही बंद करती हूँ. ये, तुला नाही बोलवली, त्याला बोलवली. ये ये. हा बघ, हा लगेच आला. पोहे. भारीच वाटतं रे. हो, प्यायचं आता रे, प्यायचं.
इकडे मार ना अजून त्या साईडला.
तिकडे दादा मारेल. सगळा दुर्वाच दुर्वा. ये सब किसका है?